दैव बलवत्तर म्हणून 20 ते 25 फुटावरून ड्रेनेज चोकअप झालं म्हणून खोदलेल्या खड्ड्यात पडूनही दुचाकी वाहन चालकाला किरकोळ दुखापतीमधून वाचला. कर्णिकनगर वल्याळ मैदान समोर, कर्णिकनगर, स्वातंत्र्य सैनिक नगर, एकता नगर आदी भागातील ड्रेनेज लाईनमधील पाणी सुरळीत जात नसल्यानं पालिका प्रशासनाच्या वतीने गेल्या 10-12 दिवसापूर्वी या ठिकाणी तब्बल 35 ते 40 फूट खड्डा खोदून पाणी सुरळीत जाण्यासाठी मुहूर्त शोधला. पण 10-12 दिवस झाले तर या भागातील पाणी पुरवठा सुरळीत होण्याचा प्रश्न काही मिटेना. दरम्यान ज्या ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू होतं त्या ठिकाणी पुरेसा सुरक्षा यंत्रणा, सुरक्षा रक्षकाची नेमणूक करणं गरजेचं आहे. जर का सुरक्षा रक्षक किंवा सुरक्षा यंत्रणा असती तर हा प्रसंग घडला नसता. गेल्या 10 दिवसापासून या ठिकाणी काम सुरू आहे, हे कधी पूर्ण होणार असा प्रश्न येथील नागरिकांना पडला. या भागातील खड्ड्यात नागरिक आणि दुचाकी चालक पडल्याची माहिती समजताच या ठिकाणी बघ्याची गर्दी जमली आहे. या झालेल्या घटनेबाबत संबंधितांविरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी येथील नागरिकातून व्यक्त केली जाते.
वल्याळ मैदान येथे त्यासमोरच गेल्या 25 दिवसापासून कमसे कम 50 फुटीचा खड्डा मारलेला आहे आणि खड्डा मारल्यानंतर हा खड्डा मेन रस्त्यावर असून रस्त्याचा वन वे एकच रस्ता आहे, त्या ठिकाणी मेन रस्ता आहे. या रस्त्याचं महापालिकेचं पूर्ण दुर्लक्ष होत आहे. मी गेल्या एक तासापासून आयुक्तांना फोन लावतो, त्यांनी मोबाईल उचलत नाहीत, इथले झोन अधिकारी मोबाईल उचलत नाहीत, तर सिव्हिल इंजिनियर मोबाईल उचलत नाही, सगळ्या स्विच ऑफ केलेले आहेत. असं जर महापालिकेच्या प्रशासनामुळं असं दुर्लक्ष होत असेल तर अजून किती जणांचा बळी जाईल. महापालिकानं आतापर्यंत या खड्ड्यामध्ये या अगोदर 10 दिवसापूर्वी एक माणूस पडलेला होता, तरीसुद्धा पण प्रशासन याकडे लक्ष देत नाही आहे. तरी मी महापालिकेला असं विनंती करतो की या असले प्रकार यापुढं होऊ नये, अन्यथा सोलापूरकरांचा अनेक जणांचे बळी जाईल. सो महापालिका आयुक्तांनी याकडे गंभीर्याने लक्ष द्यावे अशी मी विनंती करतो.
वसंत रामचंद्र गुत्तीकोंडा, मी अशोक चौकात राहतो. मी महालक्ष्मी मंदिर ते वालचंद कॉलेजकडे येताना कर्णिकनगरच्या कॉर्नरला माझ्यासमोर एक फोर व्हीलर कार आलं होतं. ते कारच्या एकदम लख्ख प्रकाशामुळे मला काय दिसलं नाही आणि समोर एक खड्डा आहे हे बी मला माहीत नव्हतं. ते खड्ड्यात मी येऊन माझ्या बाईकसह मी खाली पडलो आणि अंदाजे ते बहुतेक 30 फूट खड्डा असेल बहुतेक आणि त्याच्यात एक 15-20 फूट पाणी असेल आणि ते पाणीवरनं मी पोहत वरपर्यंत आलो आणि माझं नसीब भलं तर म्हणून मी वाचलेलो आहे. आणि बाईक आणि माझं मोबाईल सगळं आत अडकलेलं आहे, माझं पाकीटसुद्धा आत अडकलेलं आहे आणि ते पाण्यामध्ये ते दिसलं नाही. आणि आत्तापर्यंत कोणी बी, आता एक घटना होऊन एक दीड तास झाल्यापर्यंत कोणी बी महापालिकेचे अधिकारी किंवा कोणी बी इथं येऊन संपर्क साधले नाही आणि काही जण फोनसुद्धा लावले आयुक्तांना त्यांना यांना, परंतु त्यांनीसुद्धा येऊन बघितलं नाही आणि काय केलं. आणि माझं एक विनंती आहे की असं घटना दुसरं कोणाला होऊ नये म्हणून मी इथं थांबून हे तुम्हाला सांगायला
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.